धर्माकरीता सर्वांनी जागृत राहावे.समाजात अराजक तत्वे निर्माण होत चालली आहेत. अन्यायाला प्रतिकार करण्याची क्षमता आपल्यात असावी. प्रत्येकाला भावना व्यक्त करण्याचा अधिकार असतो. निश्चित भावना व्यक्त करावी. अराजकता माजणार नाही अशा पद्धतीने भावना व्यक्त कराव्यात. कोणी चुकीचे वागणार नाही याची काळजी घ्यावी. स्वधर्माचे पालन करावे. इतर धर्माचा आदर करावा. मात्र अराजक तत्व काही करीत असतील तर प्रतिकार करण्याची क्षमता ठेवावी, असे सरला बेटाचे मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांनी उपस्थित भाविकांना सांगितले. सरला बेटाचे मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांचे देवळाली प्रवरातील सोसायटी डेपो चौकात आज 21 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजता जेसीबीच्या साहाय्यानं पुष्पवृष्टी करत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पंचाळे येथे पार पडलेल्या योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज सप्ताह प्रवचनात महंत रामगिरीजी महाराज यांनी मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी वादग्रस्त विधानानंतर अनेक ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अनेक पोलीस ठाण्यात महंत रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. रामगिरी यांच्या वक्तव्याचा मुस्लिम बांधवांनी ठिकठिकाणी निषेध व्यक्त केला, तर दुसरीकडे महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ ठिकठिकाणी सर्वत्र जल्लोषात स्वागत होत आहे. अहमदनगर येथून महंत रामगिरी महाराज सरला बेटाकडे जात असताना देवळाली प्रवरा शहरात टाळ मृदुंगाच्या डीजेच्या निनादात जेसीबीच्या साहाय्यानं पुष्पवृष्टी करत रामनामाच्या जयघोषात भव्य दिव्य स्वागत करण्यात आलं. माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी महंत रामगिरी महाराजांना पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर महंत रामगिरी महाराज यांनी भाविकांशी संवाद साधला. देवळाली प्रवराचे स्वागत स्वीकारून महंत रामगिरी क्षेत्र सरला बेटाकडे मार्गस्थ झाले. यावेळी त्यांच्या ताफ्याला पोलीस संरक्षण देण्यात आलं होतं. यावेळी वारकरी, टाळकरी, हरिभक्त परायण मंडळी व सकल हिंदू समाज बांधव व देवळाली प्रवरा शहरवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या कृपेने, सद्गुरू श्री नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने या ठिकाणी देवळाली प्रवरा सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. मी माननीय भाऊंनाही धन्यवाद देईल, आपणही या ठिकाणी स्वागताकरता उपस्थित झालात. वास्तविक साधू संतांना ही काही अपेक्षा नसते, आता एक भावना आहे लोकांची. दुसरी महत्वाची गोष्ट, धर्माकरता आपण सर्वांनी जागृत राहावं. साधू संतांचा नेहमी हाच उपदेश आहे. परमार्थामध्ये, अध्यात्मामध्ये आपण जागृत राहावं, धर्माकरता जागृत राहावं, कोणावर अन्याय कधी करू नये. शास्त्र तर हे सांगतं की गवताची काडी सुद्धा विनाकारण कोणाला टोचू नये.
परंतु दुसरी महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी दिवसेंदिवस काही अराजक तत्व जे निर्माण होत चाललेले आहेत त्यावेळेला आपण सावध राहावं आणि अन्यायाला प्रतिकार करण्याची क्षमता आपल्यामध्ये असावी, हा भाव आपण मनामध्ये निर्माण ठेवावा. आणि प्रत्येकाला आपल्या भावना व्यक्त करण्याचा अधिकार असतो, शांततेने आपण निश्चित भावना व्यक्त करावी की जेणेकरून भविष्यामध्ये कोणी असं चुकीचं करणार नाही. प्रत्येक धर्माचा आदर असावा, स्वधर्माचं पालन करावं. स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावह, गीतेमध्ये भगवान सांगतात स्वधर्माचं पालन करावं. स्वतःच्या धर्माचं पालन करण्याकरता किती दुःख झालं तरी आपण ते सहन करावं. इतर धर्मियांचा आदर करावा, तो धर्म कुठलाही असू द्या, फक्त त्यामध्ये असणारे जे अराजक तत्व असतात, या अराजक तत्व जर काही करीत असतील तर अशा वेळेला मात्र आपण प्रतिकार करण्याची क्षमता त्यात ठेवावी. आणि आपल्या भावना व्यक्त करताना शांततेने, अराजकता होणार नाही, कोणाचं मन दुखवणार नाही अशा पद्धतीने व्यक्त कराव्या.
भारताला भारत माता म्हणतो. जगामध्ये भारत हा एकमेव देश आहे ज्याला माता म्हटलं जातं. बाकी किती देश श्रीमंत आहेत, किती देश पुढारलेले आहेत, पण त्याच्या मागे माता लावलं तर आपल्या कार्याला बरं वाटत नाही, आपल्याला योग्य वाटत नाही.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि.
परंतु आता या पुण्यभूमीमध्ये सगळ्यांचा जन्म झाला.